नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणारी वीण दोघातली ही तुटेना ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरते. या मालिकेला प्राईम टाईमवर चांगला टी आर पी सुद्धा मिळतोय. तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांच्या मुख्य भूमिका असलेल्या या मालिकेच्या कथानकावर आणि लिखाणावर मात्र काही प्रेक्षक नाराज झाले आहे. नुकताच या मालिकेचा नवीन प्रोमो सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आला आहे. त्यानंतर नेटकऱ्यांनी त्यावर नाराजी व्यक्त केली आहे. मालिकेत सतत नकारात्मक कथा दाखवल्याची तक्रार प्रेक्षकांनी केली आहे. त्याचप्रमाणे मालिकेत काही संवाद असेही आहे जे सतत महिलांचा अपमान करणारे आहेत, असंही नेटकऱ्यांनी म्हटलं आहे. स्वानंदी समर आणि अधिरा रोहनचा पहिला वहिला सण या मालिकेत साजरा होत आहे. पहिली संक्रांत म्हटलं की उत्साह वेगळाच असतो, पण इथे अधिरा रोहनच्या नात्यात दुरावा आला आहे. पूजेच्या ठिकाणी रोहनची आई रोहनच्या अपघाताचा विषय घेऊन गोंधळ घालते. यावरूनच समर स्वानंदीवर राग व्यक्त करतो. घरातल्या कुठल्याही फंक्शनमध्ये तुमच्या फॅमिलीला सहभागी करून घेतलं की गडबड ही अशी ठरलेलीच असते. एकही सण शांतपणे का नाही साजरा होत, एवढी साधी अपेक्षा सुद्धा ठेवणं चूक आहे, अशा शब्दात तो स्वानंदीवर ओरडतो आणि राग व्यक्त करतो. या प्रोमोवर नेटकऱ्यांनी विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. यांना कंटाळा कसा येत नाही, सगळं वाईटच दाखवतात असं एकाने लिहिलंय, तर उद्या थंडी जास्त वाढली की स्वानंदीमुळेच असं म्हणेल हा राजवाडे, अशी उपरोधिक टीका दुसऱ्याने केली आहे. एवढ्या चांगल्या मालिकेची वाट लावतात, काय फालतू गोष्टींवरून वाद चालू आहे, काय तर म्हणे पांढऱ्या पायाची अशुभ, अशा फालतूपणाची अपेक्षा नव्हती, अशा शब्दात प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.